जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 183. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. शिर्डीमधील प्रत्येक ठिकाणी बाहेरून येणारे भक्त लोक, कस्टमर, पर्यटक, बिझनेसमॅन, व्यापारी हे सर्वच पूर्वीपासूनच जसे साईबाबांनी समाधी घेतली आणि त्याच्या अगोदर पासूनच शिर्डीकडे म्हणजेच साईबाबांना भेटण्यासाठी, साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी ओढ लागलेली असायची. आणि त्यातूनच मग त्यांनाही माहीत होतं, साईबाबा साधारण व्यक्ती नाही, ती फार मोठी महान व्यक्ती आहे, युग पुरुष देवाचा अवतार आहे. मग त्यांनी ठराविक ठिकाणी जागा घेण्याचे ठरवले आणि घेऊ लागले. प्रत्येक ठिकाणी जागा घेऊन शिर्डीतील आजूबाजूच्या परिसरामधील 1-1 किलो, 2-2 किलोमीटरपर्यंत ज्या ठिकाणी चांगली जागा भेटेल त्या ठिकाणी त्यांनी जागा घेऊन ठेवल्या. काहींनी आश्रम बांधली, जेणेकरून त्यांच्या गावातील लोके त्या ठिकाणी येऊन थांबावीत. त्यांना असे आश्रम त्यांनी बांधले गेले. काही अनाथ आश्रम बांधले गेले, काही गोशाळा बांधल्या गेल्या, असे बरेचसे काही शाळा बांधल्या गेल्या. आणि मग हळूहळू जशी जशी गर्दी वाढत गेली, बाबाने समाधी घेतल्यानंतर मग आणखीनच गर्दी वाढत गेल्यानंतर मग थोड्या प्रमाणात का होईना कारखाने चालू झाली. कारखानदारी हॉटेलबरोबरच कारखानदारी, रूम, मूर्तीची, साईबाबांच्या मूर्ती बनवणे, बांगड्यांचा कारखाना, पुष्ट्याचा कारखाने, लॅमिनेशनचे कारखाना, त्याचे फोटो लॅमिनेशन करायचे त्याचे कारखाने ते बनवले गेले. असे प्रत्येक ठिकाणी ते छोटी छोटी कारखाने घरोघरी बनवले जाऊ लागले. मूर्तीला साईबाबाच्या मूर्ती बनवल्या म्हणजे त्याला कलर देणे, ग्राइंडिंग करणे, याचे कारखाने वेगवेगळे सेपरेट बनवले गेले. आणि अशाच प्रकारे मग पूर्ण शिर्डीमध्ये हॉटेल लाईनमध्ये सुद्धा ती छोटी छोटी कारखाने तयार होऊ लागली, जेणेकरून येणारी भक्तांची ही सुविधा आणि कामगारांना भरपूर काम मिळावे आणि काम मिळतही होते. पुष्ट्याचा कारखाना, छोटे छोटे पाकिटं ते बनवलेले, त्यातून प्लॅस्टिकचे छोट्या छोट्या पिशव्या, त्या पॅकिंग करण्यासाठी, मूर्ती पॅकिंग करण्यासाठी लोकांना ते काम मिळू लागले. कारखानदारी ही छोट्या प्रमाणात कारखानदारी होती, जास्त प्रमाणात कारखाने नाही. हे शिर्डीमधील सर्व व्यापारी. नंतर मग काही फ्रूट आले, केळी, आंबा, चक्कू, सफरचंद, हे रंगीबिरंगी मेणबत्तीपासून मोमपासून बनवलेले ते त्यांचे खेळणी वगैरे यांची कारखाने तिथे जाग्यावरच शिर्डीमध्ये बनू लागली.